मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. अशोकनगर रस्त्याची चाळण, सातपूरचे विभागीय अधिकारी फेरफटका मारतील का? नाशिक महानगरपालिकेच्या विद्यमान नगरसेवकांची मुदत दीड वर्षांपूर्वी संपली. त्यानंतर महानगरपालिकेचा कारभार प्रशासकीय अधिकारी पाहत आहेत. सातपूर भागात एक दोन दिवसात किरकोळ पाऊस पडला काय आणि अशोकनगर रस्त्याची अक्षरशः पार वाट लागली आहे. सर्वच नगरसेवक आता माजी झालेत, तेही आपापल्या कामधंद्याला लागलेत. तेही महापालिकेच्या अधिकाऱ्यांना जाब विचारत नाहीत. स्थानिक पातळीवर नागरिकांचे प्रश्न हाती घेऊन आंदोलन करतील असे दमदार कार्यकर्ते कोणत्याही पक्षात दिसत नाहीत. सातपूरला सध्या महापालिकेची प्रशासकीय राजवट सुरू आहे. सातपूरचे विभागीय अधिकारी, बांधकाम विभागाचे अधिकारी कोण आहेत त्यांची नावे सामान्य नागरिकांना माहीत नाहीत. विभागीय अधिकारी सातपूरच्या उपकार्यालयाबाहेर नागरिकांमध्ये मिसळले, समस्या जाणून घेतल्या, त्या सोडवण्यासाठी पुढाकार घेतला असेही घडत नाही.
मी धनंजय खाडगीर, सावरकर नगर येथे माझं गुरुदत्त मेडिकल आहे. या ठिकाणी दर आठ पंधरा दिवसांनी सावरकर नगर येथे बस स्टॉप समोर नगरपालिका मुरुम माती टाकून टाकून जाते आणि दुसऱ्या दिवशी पाऊस पडला की ती संपूर्ण माती वाहून जाते आणि अशा प्रकारे रस्त्याचे अक्षरशः चाळण झालेली आहे आणि याकडे नगरपालिकेचं बिलकुल लक्ष नाही. यामध्ये एक मोठा अपघात जर झाला त्यावेळेस प्रशासन लक्ष देईल का, हा आमचा प्रश्न आहे.
मौले हॉल सावरकर नगर ते अंबिका स्वीट दरम्यान रस्त्याची चाळण झाली आहे. सक्षम अधिकारी असते तर उपाययोजना झाल्या असत्या. सावरकर नगरपासून निळकंठेश्वर नगरच्या कडेने मौले हॉलकडे येणाऱ्या नैसर्गिक नाल्यातील पाणी थोड्या पावसात सुद्धा रस्त्यावर साचते. वाहन चालकांची त्रेधा तिरपट उडते. हा नाला कोणी बंद केला का? रस्त्यावर पाणी का साचते? याची चौकशी विभागीय अधिकारी, संबंधित अधिकारी का करीत नाहीत? अशोकनगरच्या रस्त्याने दररोज शेकडो वाहने ये जा करतात. पाच पाच फुटांवर खड्डे पडलेत. या रस्त्यातील खड्डे कोण बुजवणार हा खरा प्रश्न आहे. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे.
धन्यवाद.